ए आंटी, ए अजिबात आगावपणा करायचा नाही. देवबापा करा. हा कर मोना कर. पडली का पाया? पडली का?
होय.
हा पडली ना?
होय. आणि बघते.
हा अनु पाया पडली का तू?
ए, फुल घ्यायचं नाही.
फुल घ्यायचं नाही. चला अनु बघा टपली आहे फुलावर. फुल देवा बसलं फुल घे टपली आहे बघा.
देवाला ठेवायचं असतं का? देवाचं घेते ते कुठे घे?
चल मध्ये.
सगळी यंत्रणा बंद करू आधी.
नाही नाही, बाहेर पडायचं.
हर हर महादेव.
बंद करून चालू करू.
देवाचा दरवाजा लय छोटा आहे बघा.
चला आता.
चला चला चला
चला चला चला दामान चला.
मला तर वाकायला लागत नाही.
ए बोल की तात्या. हॅलो बोल की. हाय की मंदिरात.
अरे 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 लाईट गया. अरे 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 अरे
आणू बाळाला लाव आमच्या. चला बाहेर निघ बाहेर.
पाया पडा पाया पडा.
ए चला लावलेली बाहेर. चल उन्हा बाहेर निघ बाहेर. पाया पडली ना? चल कुठे बाहेर, बाहेर चल, चल बाहेर.
हा
पडली का पाया? चल बाहेर.
आज तिथं बाई इथे इथं लाव.
हळू जा.
शाबास. हर हर महादेव.
चला चला उलट तुझ्या एवढी एक पोरगी राहू दे. हिला राहू द्या.
नाही ना, तिला तिथंच ठेवून घ्या.
इथं ठेवून घेतो.
नाही ना, ठेवा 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 तिला इथंच ठेवा.
पाया पडून आली का?
हा आमची तर उभा केली आमच्या सावधान.
हाड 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 आईला
कुठे गेल्या पोरी?
पुरी चुकल्या. तर मित्रांनो दर्शन बिर्शन झालंय बघा आतनं मस्त पैकी. नारळ आण म्हणा आजीला. हे आहे बघा महादेवाचं मंदिर. आणा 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 काढतो. आणा मॅडम काय अहो. मग काय पासवर्ड.
चाललो
तुमची सगळी फॅमिली
आमची नाव काय कळते दर्शन घेत वा याचा फोडायचा नाही.
फोटो काढतो की आलो इथं.
आज मोडली. ए इके फोटो काढायचा. आणा आणा मोबाईल काढ.
कार्तिक मी सेल्फी, तुम्ही पण उभं राहा.
बर.
या इकडे आपण उभं राहू.
नेकलेसची घडी मुली वाटतं म्हणलं.
म्हणले की.
हो, आणखी पडला.
हो. हा, पुढे उभं राहायचं, तिकडे फोटो काढते तो तिकडं.
हा, पुढं बघ पुढं. हा या आका इकडं पोलीस स्टेशन मध्ये टाकतील.
मॅडम आहे त्या नेतीला धरून तिला.
काय नाही निवांत, तुमच्याकडे निवांत ना.
सॉरी सॉरी, पडली.
नाही नाही पडत ते रोज पडतं या, त्याला काय होत नाही.
सर्व भाविकांना नम्रतेची विनंती, प्रसाद घेताना गडबड करू नका. प्रसादाच्या ठिकाणी अतिशय गोंधळ चाललेला आहे.
इथं आहे बघा हनुमानाचं देवळ बघा.
सर्वांनी लाईन मध्ये प्रसाद घ्यायचा आहे.
चला चला पोरांनो चला.
इकडून या.
अरे प्रसाद घ्यायचा का नाही पोरानं? प्रसाद घ्यायचा का नाही?
चप्पल इकडे आहे त्या.
तो करता येईल का तिकडे? चप्पल घालूया चला.
बरं राहू द्या, चप्पल घालून कसा घ्यायचा?
त्याला काय नसते चला. बरं चप्पलेला पण येऊया. ए अरे पोर इकडे ये.
नंदाबाई देवी लोटेवाडी यांच्याकडून 200 रुपये प्रसादासाठी देणगी आलेले आहे.
होय
ओम
होय.
हा
नमः शिवाय.
काय मला म्हणायचं होतं गेलं. मी नारळ वाहत नाही, फोडते ती ना आज नारळ.
वाचतो पोती असू दे, काय वाहिल्याला चांगलंच आहे.
कशाला फोडत नाही ती, वाहते ती मग. एकादशीला फोडत नाही.
असू दे, वाहिल्याला चांगलंच आहे. ए लगा रांगाला उभं राहिला जी. आबा नमस्कार
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. दर्शनाला आलोय, थोड्या वेळात फोन करतो मला. फोन पे चालू आहे त्याच्यावर. 97 30 87 26 98. ठोंबरे.
तिकडे उभा राहा.
500 रुपये केलेत. gavthi punam, gavthi punam कडून करा. गावठी पूनम यांच्याकडून 500 रुपये देवासाठी. गावठी पूनम लोटेवाडी 500 रुपये केले बघा. बोला गे. गावठी पूनम लोटेवाडी याच्याकडून 500.
हॅलो, गावठी पूनम या शिवभक्ताकडून 500 रुपये प्रसादासाठी देणगी आलेले.
चला चला,
धन्यवाद. ओम नमः शिवाय.
बरं आहे मला.
कुठे जायचं देवबाबा? पाया पडायला कुठे जायचं?
चला चला, अरे चला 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 चल गेला का?
मोबाईल दे नाही.
झालं बघा दर्शन बिर्शन मस्त झालं. देवासाठी आपल्या आपल्या ह्याच्यातनं कोतीतनं आपलं दक्षिणा बिन दिली आपली प्रसादाला.
परिस्थितीनुसार.
परिस्थितीनुसार आपलं 500 रुपये.
हाय बरी आता.
हा इकडे बघा प्रसादाची सोय आहे बघा मस्तपैकी. इकडे प्रसाद बिसाद इकडं चालू आहे बघा. शाबू बटाट मस्तपैकी इकडे मिरच्या बिरच्या नियोजन चालू आहे बघा. या साईडला जोरात कार्यक्रम चालू आहे इकडे.
ओळखलं का?
डेरे पाहुणा आहे तर डेरे पाहुणं.
हॅलो, वैभव बोराडे या शिवभक्ताकडून 100 रुपये प्रसादासाठी देणगी आलेले. तानाजी धना
बेल
गाडवे,
ए राहू दे. बेल इकडे तोंड करा. तुम्ही इकडे उभा राहा. बरं, तुम्ही पैसे उभा राहा. हा, तुम्ही द्या.
तानाजी उजना गाडवे यांच्याकडून 100 रुपये प्रसादासाठी आलेले. धन्यवाद.
ते खात्यात त्यांचा तेवढा हिडीओ पाठवा.
हाय हाय घेतलाय, हाय घेतलाय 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 घेतलाय.
नाही खावा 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 पाठवा. ए, इकडे बघा.
इकडे प्रसाद बिसाद चालू आहे बघा ह्या साईडला. इकडून देवाचा प्रसाद चालू आहे. इकडे भजन हे चालू आहे बघा. काय दिलं?
नार
नारळ, नारळ इबत मंदिराकडून, मंदिराकडून सप्रेम भेट दिले बघा गावठी पूनमला. अमोल भाऊ काय चाललंय? बरं आहे का?
बटाटेवाला आहे ना?
हा बटाटा बरा आहे.
आवाज ओळखलं त्यांना.
आवाजच गाड्याला फेमस झाला या. तर चला मित्रांनो, दर्शन बिर्जन मस्त पैकी झाले. आता प्रसाद घेतो. कसा वाटला आमच्या महादेवाचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट मध्ये. Bye bye.